Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking: 9773712727, 9404155377, 9969160516, 9404448627. Konkan किनारपट्टीवर 1 जून ते 31 जुलै या कालावधीत खोल समुद्रात मासेमारी करण्यावर बंदी घालण्यात आली आहे. मत्स्य व्यवसाय विभागानं याबाबतचे आदेश जारी केलेत. बंदी काळात मासेमारी करणाऱ्या मच्छीमारांवर कारवाई करण्याचा इशारा देण्यात आलाय. या कालावधीमध्ये मासळी आणि सागरी प्राण्यांचे मोठ्या प्रमाणात प्रजनन होत असतं. तसेच समुद्रात नद्यांद्वारे मोठ्या प्रमाणात खनिज द्रव्य वाहत जातात. त्याचप्रमाणे क्षारतेचं प्रमाण कमी होतं आणि समुद्राच्या तळातील मूलद्रव्य पाण्याच्या वरच्या थरात येतात. त्यामुळे प्लवंग निर्मिती मोठ्या प्रमाणात होऊन मासळीच्या लहान जीवांना पोषक वातावरण तयार होतं. परिणामी मासळीच्या साठ्याचं जतन होतं. त्याशिवाय या कालावधीत वादळी हवामान असल्यानं जीवित आणि वित्तहानी होण्याची शक्यता असते. त्यापासून मच्छीमारांचं संरक्षण व्हावं या हेतूनं वरील कालावधीत यांत्रिक मासेमारी नौकांना मासेमारीस बंदी घालण्यात आलेली आहे. या आदेशाचा भंग करून मासेमारी केल्यास मच्छीमारांवर कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा मत्स्य व्यवसाय विभागानं दिला. या कालावधीत यांत्रिक नौका मासेमारीस गेल्या असता अपघात झाल्यास त्यासंबंधीची कोणतीही नुकसान भरपाई शासनाकडून मिळणार नाही. नौका पुनर्वसनासंबंधीचा प्रस्ताव विचारात घेण्यात येणार नाही. बंदी कालावधीत अपघातानं मच्छीमारांवर मृत्यू ओढवल्यास त्यांच्या वारसांना कोणत्याही प्रकारची मदत अथवा अर्थसहाय्य शासनाकडून मंजूर केलं जाणार नाही. शासनाच्या कोणत्याही अर्थसहाय्याच्या योजनांचा लाभ राहणार नाही. बंदी कालावधीत बेकायदेशीर मासेमारी करणाऱ्या नौका मालकांविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशारा मत्स्य व्यवसाय विभागानं जारी केलेल्या प्रसिद्धी पत्रकात देण्यात आलाय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.